<laughs> हो देवलाल भाऊ, त्या झाबरेच्या आबानं लग्न केलं ना, बुडी आणली बा त्यानं.
रे का आता या वयात काय लग्न केलं बा बुड्यानं? काय गरज होती याले? आता हाय बुडा मोठा थेर मांडत राहते रे गड्या. काय का निक बंडल बुडा आले का हा?
तुम्हाला माहित नाही कसा रगेल आहे तो. वय वय करते बुडा, म्हणून लग्न केलं बुड्यानं. हा हा, बुडा शौकीन आहे ना हो.
या वयात कोणते शौकन कोणता शौकीन काही नाही आता. ह झुरू झुरू मरणं होतं, पण या वयात लग्न केल्या डंगऱ्यानं काय लाज वाटते त्या बुड्याले? हं? नाताच लग्न देता करून त्याचं राहिलं जवान पोरात लग्न करायचं आणि या बुड्यानं घेतलं लग्न करून, जराशी लाज नाही आहे बुड्याले.
तिकडे बा, शांताराम भाऊ झाबरू येऊन राहिला ना तिकडून. देवलाल भाऊ, मग आवाज दिसला का तुम्हाला?
तू बुडा इकडे पाहून राहिला आणि तिकडे बाप्पा पलंगावर बसेला बुडा गरम. हो बुड्यान बुडी आणली, लग्न केलं ते आबाडले का तू बसले का चोयत? ते आबा आहेस कोणाला तिकडे?
<laughs> ओ झाबरू, त्या बुड्याला लेकर झालेत बघ, काय म्हणत असेल? हा, त्या लेकराला काय म्हणत असेल तू? काका की काय बघ, बाबा बाबा बा मजा नवा घेऊन बा. अरे हा, खरं सांगा ना बुडा कोकड्याचं.
ते आबान लग्न केलं, बुडी आणली घरी, पूजा पाती झाली घरी. हा आता घरात बसेला कावळ लायला बा दरवाजा जाईन.
शांताराम भाऊ कसं करावं बा आता सांगा बरं. हे मग आबा शोभते का आता लग्न करणं? हा या वयात आता भाऊ आपण काहीच नाही करू शकत, आपल्या हात वर आहे. आपण म्हणू शकत नाही, बोलू शकत नाही. आता त्या दोघांना वाटलं भाऊ त्याने लग्न केलं. हा आणि तोडणं काही बरोबर नाही भाऊ, दोनाचे चार हात झाले तर. शांताराम भाऊ काय ना काय करा ना राजा, मला तोंड दाखवायला जागा नाही राहून राहील गावात. सांगा ना त्या बुड्यात समजून सांगा ना राजा, चाला ना तर लोक घर लोक. नाही भाऊ, मी आता काहीच नाही समजून सांगत, आपण हात टेकवले आता. आता समजून सांगणं म्हणजे कसं उलट्या घड्यावर पाणी घालणं आहे आता. कसं त्याचं लग्न नसतं झालं तर मी मोडलं असतं, पण आता लग्न झालं रे भाऊ, आता मी हात नाही टाकत याच्यात. तू ये, तू पाय आता काय करणार तुला. <laughs> अबे जाऊ दे ना बे, झाबरू करू दे ना बुड्या लग्न अश करू दे ना का. कसा माणूस आज बी तू आहे तोडून राहिला गेला का इथं. हा कनेक्शन भिडलं ना आता, जाऊ दे. हा हा, होतच असते, दोन चार लेकर झाली की मग झालं. हो ते म्हणायला सोपी असते, करायला भारी आहे बरं ते.
पहिलेच आपला आबा आवरा लागत होता ना घरी, आज लोक काय झपी जायला जातो ना. हा जाय होय, आता काही नाही होत.
पुढे शांताराम भाऊ कंबळ मोडले सुने राहत नाही आज. हा पुढे दोन बुडेच करतो आज. हो, झाबऱ्या.
शांताराम भाऊ खरंच मोडीन त्या बुड्याले. हा ते बुडी होईल विधवा होईन राजा, फालतू घेन ना देणं.
अहो शांताराम भाऊ आजच लग्न झालं राजा, ह्या रिकामे कामं करीन काही. चाल बाबा पाहतो काय आहे तर. एक एकच मोळा लागते बा.
बुडे बा, काय त्या भाण्याचे हाल करणं रावले तुम्ही घेणं देणं. हा, द्या ना त्या पोरी पोरीवर लग्न करून, तो अलग राहून राहिला ना राजा. तुम्हाला कोणता एक पोरगा असल्या तुम्ही असं करून राहिले का बा?
कोणचं मला त्याला एकात घ्यायला काहीच हरकत नाही, पण तो बेजा ऐदी कामं करेन, 8 आणि 10 वाजता उठेतो, काही काम ना करे, अटची काळी तटी ना करे तो. पण आता बरा मोकळा होऊन राहिला ना, सवय होईन ना त्याले. हा सर, त्याची हड्डी चुरचूर झाली की नाही बरोबर समजेन त्या अंगावर पडलं की. म्हणून मी कसं थंडा होऊ देऊन राहिलो त्याला. मला वाटतं का कोणत्या एका पोराला काम करू द्या म्हणून.
जाऊ द्या आता, लय झाला तो थंडागार. आता पैसे अदला काही नसते बापा. हं? रातभर दिवस काम करून राहिला तो, जीवाचे हाल हाल करून राहिला, आमच्या नाही पावल्या जाऊन राहिलं, म्हणून तुम्हाला म्हटलं बा मी.
ओ बा, ओ बा.
काय झालं रे जगने?
आपल्या गावात त्या डॅनी आबान लग्न केलं ना, बुडी आणली ना आबानं.
काय, त्या डॅनी लग्न केलं काय?
हा, त्या डॅनी आबान लग्न केलं आताच. कसं पूजा गिजा झाली बा, माझ्या आजीने केली, ओवाळणी केली द्यायची. हा, आणि आबान उखाणा बी घेतला. हा, आता काहीतरी घरात आलं कोणती तरी पूजा द्यायची.
हा? आता अटीसा जवान पुरं झुरू झुरू मरून राहिले आणि हे डोंगर ऐश करून राहिलं. सांगा आता, या वयात शोभते काय लग्न करणं? का बुडे पाहो पाहो कसं आहे तेरं हे तर.
मला माहीतच होतं एखाद्या दिवशी झटका देतेच म्हणून त्यानं आणलीच बुढी. हा, जवानीचा रग अजून गेला नाही भाऊ, तो डंगरा झाला पण सटसट करते अजून बी. हा, पण त्या सायाला लाज जराशी बी नाही. आपल्या नाताच लग्न करून द्या की काय की काही. आता नाताला कोणी पोरगी देईन का? त्यानं लग्न केल्या सारे लोक थुतू करतील या तोंडा.
काय बापा, काय करीन कोणी काही सांगताच येत नाही, काही गॅरंटीच नाही रे बापा लोकांची. हा, आता हे मसनात गौऱ्या गेल्या ना, बुढेच्या लग्न करायचं काही काम होतं या बुढेले?
बुडी एक नंबर खतरनाक आणली ना हो बापा. हो, दिसायला एक नंबर टाप आहे बुडी हो. मस्ती बी बोलती बी मिठू सारखी मस्त.
आता बुडी मिट्टू सारखी बोली नाही तर काय, तर का कोडू बोली येईन गाजर लागलं ना तिच्या हाती माल नाही का डॅनी जो आहे.
चला बुडे बा, काय आहे तर पाहू बा, कशी काय आहे बुढी तर पाहा लागेल ना.
पा घरी जाशील म्हणशील काही म्हणू नको काही त्या बुड्याले. हो, खेकस खाकस करते वर तो टेम्पो घेऊन मागं लागते, तुला माहित नाही तो खतरनाक आहे.
आले बोलायला बसलो बापा, दोनाचे चार झाले, मी का आता मोडतो काय ते? हा, मला काय घेणं देणं नाही बापा, त्याले तर लेकरही हो, मी तर म्हणतो मला काहीच घेणं देणं नाही, मला काय करावं लागते.
चाल बा पाहू काय आहे ते.
झुमऱ्यानं मस्त गेम गेला गडा, कमला बुडी बांधून दिली त्या बुड्या गया अडीच अकरा मालक झाला गडी.
चक्कर भाऊ म्हणायला दिसून राहिलं, पण पाहिलं तो बुडा कसा हाल करते तर. ह, पुरी बुडी मोकळीच करून टाकते तो. बरामपूरवाला बुडा आहे बरं तो.
त्या बुडीले किती शोक रे बापा लगन करायचा, या वयात लगन केलं लेखा. हो, लाजनी वाटली बा त्या बुडीले. आणि या झुमऱ्याने तिचं लगन करून दिलं त्या डोंगरीचं. सांगा किती थै थै होईल याची बुडी बी लग्नाले.
ती खकायल होती पण तो बुडा खकायल होता, दोघायला तेच पाहिजे होतं, मग केलं जाईन लगन. ह, आता मस्त असतील बसेल घरात गडी आहे की नाही? अरे.
चालतं का सायचं पाहिले का रे? हो, काय करून राहिले काय नाही, चालतं का? हो, चाल ना. हा.
रे बापा, कोण येईन बापा त्या डॅनीच्या कोण नांद लागेन रे बापा. फायला फायला का आपल्याला का कंबळच मोडीन तो. खरा बेकार आहे तो डंगरा. ह, डेंजर आहे तो बापा, आपण नाही नांदी लागत बापा त्याच्या.
बोमण्या बोमण्या झाबरे येऊन राहिला ना.
बापा Shivlal, लेकरू कोणा घरी झाला रे बा?
त्या डॅनी बुड्याला पोरगा झाला ना, लग्न नाही केलं का त्या बुड्यानं?
अवघड आहे आता, डॅनी बुड्याला दोन चार लेकरू होतातच पण. का भाऊ, बुड्याला जवान बायको भेटली ना, मग आता होतीन तर काय नवं आहे.
अरे का रे बा झाबरू, जाशील की नाही पायना खालच्या घुगऱ्या खायला बुड्याच्या?
कुठेच राहिलो नुसतं मी, हा? काय चबरण लावलंय का? हा? तोंड नेल्यात कुकडे भादरताय का तुम्हाला Shivlal भाई, सोपते काय?
आम्हाला काल म्हणाला सोबती काय आणि काय होती काय? ते आबाला म्हणणं बापा, ते आबानंच लग्न केलं पाय ना, तुला आजी आणली ना, जाय होय जायचं पाय काय करून राहिले तर लेका, काय खेळ चालू आहे द्यायचा तर.
म्हणा याचं बरोबर आहे, आपलाच नालायक आहे तर दुसऱ्याला म्हणून काय फायदा? मग आवाज लय सटसट करे ना, लगन केलं ना भडवीच्यानं. हवं ना, आमची गच्चीत जातो या बुडी आज. आहे ना बाबू घरी अटी काय थांबवून राहिला? जाय लवकर, पाय ते आबा काय करून राहिला तिकडे खेळ. जाय लवकर. ते ना बाबू तिकडे दोन चार लेकरं, मग बसा लागेल ना तुला वागवत. जाय लवकर. शिल्लक नका चालू, शिल्लक नका चालू. हा हा, आगाऊपणा नका करू.
खरं आहे तेच सांगून राहिलो बापा तुले. हं? त्या बुड्याला दोन चार लेकर झाले, तुलेच वागवा लागतील ना. बुडा बुडीत जाईन वर. हं? त्याच्या तशाही मसनात गोवऱ्या जायलात ना.
म्हणू का तेल मीठ काही लावू नका तुम्ही. हा? आगाऊपणा तुम्हीच करेला हा, मला माहित आहे काय आहे तर. गावातल्या लोकांच्या ना नांदी नाही लागायला पुरत. हा, काही बोलतात मनात पडीन ते.
मित्र, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहा आता बुडा काय करून आला पुढे तर. हो बुडे बा, काही जनाची नाही मनाची लाज वाटू द्या ना बा जराशी. हा, त्या डॅनी बुड्या लगन दिलं करून तुम्ही ना या वयामध्ये. हा काल मरते ना तो बुडा. हा? काय राजा माणसं आहे तुम्ही बा, बिना काही बिनलाजे धंदेच करता बघा बा. हा?
तुला नाही पण बुडे बा, तुम्हाला लग्न नव्हतं द्यायला पाहिजे तुम्ही करून.
म्हणते तुम्हाला लाज नाही वाटत, कोणी म्हणते तुम्हाला शोभत नाही. ह, मग एक दिवस काय आपण अर्धी भाकर घेऊन गेलो नाही त्याले खाऊ घालायले? विचारलं नाही का रे गड्या, तुझे कपडे धुतले की नाही, तू बिमार आहेस का, तुला दवाखान्यात नेलं की नाही कोण? ह, का रे गेला का कोणी त्याला विचारायला? त्या डॅनीने लग्न केलं तर मोठं यायले तोंड फुटले. हा, त्या बुड्या लग्नच काऊन दिलं करून? हा, लाजा वाटायला पाहिजेत आपल्याले. गावातला बुजुर्ग माणूस आहे, त्याला भाकर अनाज खायला भेटून नाही राहिलं, त्याचे कपडे कोणी धुत नाही, काय करीन मग तो? ह, त्याला त्याचा निर्णय घ्यायला लागेल की नाही? अरे पण नातू पंतू असल्यावर काले थेरं पाहिजे ते लग्न करायला काही गरज होती का? ह, त्या झाबऱ्याचं लग्न दिलं असतं करून तर काय बिघडलं असतं? नातवायरीनं वागवलं असतं ना बुड्याले. नातू तर लयच पाहून राहिला त्याच्याकडे. त्यानं मटण सांगितलं तर आणत नाही, मासोळी सांगितली तर आणत नाही, वड्या करोडा आणि बेसन खाऊ घालते त्याले. तुला माहिती आहे ना कसा रगेला गडी डॅनीचा खायले. हं? हा सारा पैसेच जीव आहे याच्या नाताचा. हा, मग कधलो काय की तो नाता फाताचा केली त्यानं बायको.
बुडे बा, हे वय काय चवना खायचं आहे का? आणि तरी पचत नाही, जळण नसते आणि ते हागून लागते बा त्यानं. एवढं मोठं चटकेल होय बुडं या वयात बी. हा? लग्न करायचं काही काम नव्हतं ना.
गळे हो, ते कसं दिसून राहिलं की बुड्यानं वाईट केलं, पण बुड्यानं वाईट नाही केलं. हा, बुड्यानं बुड्याच्या हिशोबानं पद्धतशीर करेल आहे. त्याला वाटलं त्या पद्धतीने त्यानं केलं, कारण की पुढची त्यानं सेटिंग लावली. या पोऱ्याचं लग्न झाल्यावर हा भाकर खाऊ घालते नाही खाऊ घालत, मग काय यानं का कुटके मागावं का गावात? हो हो, शोभलं तुम्हाला आता मस्त मस्त. हा लग्न या वयात तुम्ही घ्या करून एखादी बुडी गिडी, तुम्ही पा घ्या लग्न झमकून.
बुडे बा, तुम्हाला आधार पाहिजे ना, एकशे भले दो, एक बुडी आता दुसरी बुडी आणा तुम्ही.
मी आणीन तर तुम्हाला विचारून नाही आणणार काही. मी डॅनीचं लग्न करून दिलं, तुम्हाला विचारलं का मी ना का गळो कोणा गावले पोरगी आहे का बुडी आहे का एखादी विचारलं का? आलो का तुमच्याजवळ? हा, तुम्हाला विचारा काम नाही मले.
हो हो, तुम्हाला शोभलं हे आणि तुम्ही नस करा बापा हे लग्न या वयात.
म्हणूनच केलं ना भाऊ लग्न, नसतं शोभलं तर केलं नसतं काही. हा, त्याची त्याला माहीत असते काय असते तर. हा, कसं आता तुम्हाला बायका, अजून तुम्ही पोराच्या हाती गेले नाही, तुम्हाला अजून काही समजत नाही कसं असते तर. मी काही तत्वज्ञान सांगू नका ना, आम्हाला माहीत आहे ना काय आहे तर. त्यासाठी लग्न केलं त्या बुड्यानं, सटसट एवढं या वयात करावं लागतं का? भाऊ तुमच्याशी काही बोलायला पुरत नाही बा. चाल बापा, मला पूजा सामान आणावं लागते, त्याची पूजा करणं आम्हाला दोघांची. सारच करा, सत्यनारायण करा, पूजा गिजा करा, वटी किटी भर जा. हा? हो, जवान जवान जवळ कोण आहे ते सारच करीन मी. तू काल सांगून राहिला मले.
अरे बापा, बुडा तर गोट नाही घेऊन राहिला बा, सारीच विधी करून राहिले हे तर.
ते करू ते मॅटाचे निघ.
हो माय, तुला माहित आहे की नाही, त्या डॅनी बुड्यानं लग्न केलं ना त्या खेळल्या ना. आता माय बाई, या डॅनी बुड्यानं लग्न केलं का माय बाई? हा, नवायचीच गोष्ट आहे हे तर. ते डंगर आता मसनात जाईन ना, आणि आता लग्न केलं माय बाई, काही उतू आलं हे तर. बाई काही लाजही वाटत नाही ना मायबाई त्या बुड्याले. अरे आज त्याची पूजा आहे ना, सत्यनारायण गित्यनारायण आहे मायबाई म्हणतात, वटी भरणं आहे आज. आणि ते बुडा आहे ना त्याचं सोबती, ते दोघे जण तटीचात. हो का मायबाई, हे आहे काय जसं काही पहिलं लग्न आहे मायबाई या बुड्याचं? हं? हे सगळं करणं लावलं, काही डंगरे माजली हो मायबाई हे तर. हा हो ना मायबाई, जवान नातू दिला सोडून तो बिनलग्नाचा आहे बिचारा, आणि या बुड्यानंच केलं ना मायबाई त्याच्या अगोदर. सांगा काय हाय हाय तर. पण बिनलाचे धंद्यात ना मायबाई, त्या बुड्याला त्या नाताचं नाही आणि त्याचंच पडलं होतं. त्याला काय आला मायबाई रोग काय सांगा, हे लग्नाचं सुचून राहिलं. आता गावातले लोक त्या बुड्याचं पाहून दुसरे डंगरे करतील लग्न, असंही होऊ शकते. त्या बुड्याचं तर बरं जाऊ दे, पण ते बुडी हो मायबाई, त्या बुड्यासोबत लग्न करणारी, हा ते किती होती अशी, तिनं कसं काय हवं म्हटलं, तिला लाज नाही वाटली मायबाई जराशी की कसं या डंगऱ्याला हवं म्हणा म्हणून. हो माय, ते बुडी बी सटसट करणारीच असेल ना, तिला पाहिजेत असेल ना काही ना काही. हा तिला मस्त मलाई भेटत असेल ना, म्हणून ते त्या बुड्याच्या मागे लागली की नाही. काही हाय नाही तर काय तर, 5 एकर वावर आहे बुड्याजवळ, हेल्याचा धंदा आहे. हा या बुडीला काय कुठे जावं लागते, बुडीला सगळं आहे तर भेटून राहिलं ना, मग करीन नाही तर काय तर. हा माय बाई, मग तर झाली हे 2.5 एकराची मालकीन झाली मग हे आजच. हो तसंच आहे ते, मी तर म्हणतो त्या वावरासाठीच लग्न केलं का बिचारीनं, काय सांगा, सांगता नाही येत बाई, असू शकते असं बी. चाल ना, त्या बुड्याची बुडी तर पाहा लागेल की नाही आपल्याला आता, कशी काय आणली तर, अप्सरा आहे की काय आहे तर. चाल पाहून येऊ, चाल चाल पाहूनच येऊ आता कशी काय आहे तर.
हो, करणं काहीतरी करणं, अशी काय करून राहिली तू?
काय हाय व तुमचं, माझे हात पाय दुखून राहिले ना, काय सांगू तुम्हाला. थकली मी सगळी. तुमचं तेच चालू आहे निरा. थंडागार झाला माझा सगळा जीव. इकडे फिर, तिकडे फिर, इकडे ने, तिकडे ने.
सांग बा, आता लग्न झाल्यावर माणूस थंडागार होतेच ना. हा, जास्त लागते बाबा इकडे तिकडे. आता तू काय हे करून राहिली? हा, तुला काही समजते की नाही? बोंगी आहेस का तू?
आता तुम्ही की नाही मुकाट्यानं झोपा बापा, माझ्या डोक्याला काही ताप देऊ नका. हा, सकाळचं सकाळून पाहू आता. आता मला कसं शांततेनं झोपू द्या बापा. फक्त माई पुरी थंडीगार व्हायला आता. माझ्या डोक्याला काही डोकं लावूच नका तुम्ही. मुकाट्यानं झोपून राहा आता आणि मला झोपू द्या. हातपाय एक तर ठणठण करून राहिले सगळे. मी तिकडे होती तर माया नातू तरी दाबून देत जा. आता कोण दिन दाबून देता का दाबून माझ्या हातपाय जराशे?
हो, ते हातपाय दुखतात. हा, काही बोक बोलत राहते निक लाज लावण्यासारखी. हा, चल उठ लवकर, काम धंदा कर जा का. मग काय झोपायला आणलं का तुला? चाल होय, उठ लवकर. हा.
बुडे सुचू देत नाही हो माय बाई, आगीतून काढली फपताट पडली मी.
अरे हा हा, कोण दरवाजा वाजून राहिलं? अरे हो, काय झालं रे?
लवकर इकडे आणा, घराबाहेर निघा ना. काय तोंड वासून राहिले घरातून, या बाहेर या इकडे. काय चालू आहे?
न जगू देत नाही, पण कोण ना कोणी येतेच. हा, जरासं काही पाहत नाही काही.
लवकर बाहेर या, मुकाट्यानं सांगून राहिलो मी, नाही दरवाजा लात मारीन मी. हा हा, आगाऊपणा लावला हा करणं. लवकर या घराबाहेर.
ओ बापा, हा कोण आहे बापा दादागिरी करणारा? हा सुखाने झोपू नाही देऊन राहिला बापा. या दरवाजाच खटखटू राहिला हा तर झोपू दे देत.
तो पाहतो, थांब तू, बाहेर जाऊन पाहतो मी कोण आहे हा तर. याचं काढतोच मी आता, काय आहे तो, कोण आहे तर हा. तुया काऊन दरवाजा वाजून राहिला तू? हा, घेणार दे ना त्रास देऊन राहा आम्हाला.
काय जनाची मनाची लाज आहे की नाही काही? हं? गेले बिन लग्नही केलं, ते डंगरी आणली कोण्या गावची नीता देल. हा, मा लग्न राहिले इकडे करायचं आणि तुम्ही ना घेतलं लग्न करून आणि आता मस्त घरात बसेला दरवाजा लावून. काय चालू आहे? लोक सारे थुतू करून राहिले ना.
लग्न झाल्यावर काय करत असतात अंदर? हा, मी अंदर काही करू, तुला काय करायला लागते? मा घरात आहो मी, शानपणा नको करू ना.
घर कोणतं? कोणतं घर तुमचं? मी माणूस आहे या घराचा. आणि मला शानपणा शिकून राहिला तुम्ही. निघा लवकर घराबाहेर, ते डंगरी घेऊन जा बाई लवकर. हा, अजिबात राहायचं नाही माझ्या घरात.
कोण आहे हो हा? एवढा काऊन तंडून राहिला तुमच्यासोबत? हा, काय आफत आली एवढी आता?
तू काही टेन्शन न घेऊ, मी पाहतो याले काय आहे तर. खेट्ट मारतो सायाले याले.
आज वाटेल बाई आपण ना या वयात काय करून राहिलो तर. लग्न केलं मोठं लग्न, एवढे उतू आलते का हो तुम्ही? हा? आणि लुगड्यात गमवली ना राजा, तरी हायस अजून लुगड्याची आशिकच आहे तुम्ही.
गड्या, तू नको शानपणा शिकू मले. मला काय करावं लागते आणि काय नाही ती मा मी पाहिजे. हा, माझं इस्टेट आहे माई, मी फुकीन तिकडे. तू नको शिकू न मले. तुले म्हटलं काही खाऊ पिऊ घाल तर तू काय म्हणस, नाही नाही, तुम्हाला चवनाच पाहिजे खायला. मग जाय ना मरण तिकडे आता. हं, चवना पाहिजे तर आणली म्या बायको, काय करतो तू आता?
अरे ही जनाची मनाची लाज वाटू द्या ना. हा, काय करून राहिलो आपण तर याच्या बाई भान आहे की नाही तुम्हाला?
नाही हो हा, हा तुमची लाजनगीच काढून राहिला ना, हाना ना रट्टे. हा, मासारखी नव्हती ऐकत.
बापा आली नाही डंगरी एका दिवसात तर बापा. हा, तोंडही फुटलं येईल. हा, ये बा, ये बा इकडे दाखव माय तू हे काय आहे तर.
मित्र, उर्वरित भाग आपण उद्या बघू. आता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना सुद्धा आपला व्हिडिओ पाठवा.